डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सप्ताहात सोलापूर शहरात चौदा एप्रिलपासून उत्साहात प्रारंभ झाला. या जयंती सप्ताहाची सांगता रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी भव्य अशा मिरवणुकीने करण्यात आली. या भव्य दिव्य दिमाखदार अशा मिरवणुकीस सकाळी अकरापासूनच उत्साही वातावरणात प्रारंभ झाला. दरम्यान डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे भव्य मिरवणूक सायंकाळी प्रारंभ करण्यात आली. या मिरवणुकीचे उद्घाटन विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे, धीरज कुमार माने, उत्सव अध्यक्ष प्रज्वल माने, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक किसन जाधव यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेऊन मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. मंडळाच्या वतीने भव्य असा देखावा सादर करण्यात आला. यावेळी मंडळाच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते डीजेच्या तालावर ठेका धरला. यावेळी सिद्धार्थ कसबे, सोनबा वाघमारे, निरंजन बाळशिंगे, पराग शिंदे, भैया लोखंडे, सुरेश शिंदे, अण्णा डोळसे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.